केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने CBSE 2026च्या 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षांचं अंतिम वेळापत्रक जाहीर केलंय. 10वी आणि 12वीच्या परीक्षा 17 फेब्रुवारी 2026 पासून सुरू होणार आहेत. 10वीची परीक्षा 17 फेब्रुवारी ते 10 मार्च या कालावधीत, तर 12वीची परीक्षा 17 फेब्रुवारी ते 9 एप्रिल 2026 या दरम्यान होणार आहे. सर्व परीक्षा सकाळी 10:30 वाजता सुरू होतील आणि विषयानुसार 12:30 किंवा 1:30 वाजेपर्यंत चालतील. CBSEने जाहीर केले आहे की 2026 पासून 10वीची परीक्षा वर्षातून दोनदा घेतली जाईल. नवी शिक्षण नीतीनुसार हा निर्णय घेण्यात आलाय. मंडळाने यापूर्वी 24 सप्टेंबर 2025 रोजी तात्पुरते वेळापत्रक जाहीर केलं होतं, जेणेकरून विद्यार्थी व शाळांना तयारीसाठी वेळ मिळावा. विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर किमान 30 मिनिटे आधी पोहोचणं आवश्यक आहे. परीक्षा काळात प्रवेशपत्र आणि शाळेचं ओळखपत्र हे बाळगणं देखील बंधनकारक आहे. अंतिम वेळापत्रक CBSEच्या अधिकृत संकेतस्थळावर cbse.gov.in यावर उपलब्ध होईल. Bureau report, RCN news.